Achalpur, तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस. आगामी गणपती उत्सव आणि ईद-ए-मिलाद या महत्त्वाच्या सणाच्या शांततेत पार पडण्यासाठी अचलपूर शहरात पोलिसांनी रूट मार्चचे आयोजन केले. संध्याकाळी सहा वाजता सुरू होऊन सात वाजता समाप्त झाला, ज्यात गणपती स्थापना आणि विसर्जन मार्गासह ईद-ए-मिलाद मिरवणूक मार्ग आणि संवेदनशील भागाचा आढावा घेण्यात आला. या रूट मार्चमध्ये पोलीस स्टेशनचे पाच अधिकारी, सतरा पोलीस कर्मचारी, चोवीस होमगार्ड आणि आरसीपी प्लाटून क्रमांक तीनचे अठरा जवान सहभागी होते. या मार्चची मुख्य उद्दिष्टे म्हणजे सणाच्या काळात कायदा आणि सुव्यवस्था राखणे आणि संवेदनशील भागात सुरक्षितता मजबूत करणे. पोलीस अधिकाऱ्यांनी नागरिकांना आवाहन केले की त्यांनी येणाऱ्या सणाच्या काळात शांतता आणि सौहार्द राखावे. तसेच पोलिसांनी संवेदनशील भागात विशेष खबरदारी घेतली असून कोणत्याही अप्रिय घटनेपासून बचाव करण्यासाठी योग्य ते उपाययोजना केल्या आहेत. या रूट मार्चमुळे शहरवासीमध्ये सुरक्षिततेचा विश्वास वाढला असून सणाबाबत सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस प्रशासनाने नागरिकांना सहकार्य करण्याचे आवाहन केले असून कोणत्याही संशयास्पद हालचालीची तातडीने माहिती द्यावी, जेणेकरून सर्व सण सुरक्षित, शांततेत साजरे करण्यात येतील. Firoz Khan, The Sting Operation News, Achalpur.